हाय गाईज, मी इतके दिवस व्हिडिओ का नाही बनवला? घरामध्ये आजारी पेशंट आहे म्हणून, तर त्याची काळजी घ्यायला लागते. हो काही आजारी पेशंट आहे, तिच्या पायाला थांब दाखवू की माऊ मग हो का पट्टी बसवू दवाखाना चालू आहे. तिच्या पायाला फार दुःख झालंय, काहीतरी मारलं कुणी काठी का ती चाटून चाटून तिने फार काय चावलंय काय झालंय माहीत नाही, पण ती पार टाकली ती, तिला चालता येत नाही, लंगडं तीन पानं पायानं चालत होती म्हणून काय सारखे चाटून चाटून दुःख पसरवलं तिने, म्हणून तिला पट्ट्या बसवल्या दोन चार दिवस. तिची काळजी घेण्यामुळं मला ना वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवायला. तेव्हा सतत चाटायला, आता पट्टी बांधली तरी ती कातरून हे करून चाटून चाटून पुसून काढते बघा दोन दिवसांनी. आज काय निघणार नाही लगेच, पण उद्या बघा पट्टी दिसणार नाही. मग ती जास्त चिरगळतं दुख तिचं, नेमकं खालून पंजाला चालायच्या जाग्यातच. तर तो का ती तसं दुःख झालं म्हणून मी तिच्या काळजीमुळं व्हिडिओ बंद केला का. हा नक्की सांगते, खरंच सांगते मी. माऊ बोल की बाई, बोल
माऊ.
बघ काय म्हणते, बोल की बाई. हां हां इकडं बोलून दाखव, बोल.
लय माया करायला आता.
तो का सांगते का नाही खरं, हाय का नाही खरं? मी मी खोटं नसते बोलत कधीच. खरोखर पेशंटसाठी मी राहिले थांबले, म्हणजे व्हिडिओ ब व्हिडिओ बनवाय मला वेळ भेटला नाही आणि तिची काळजी घेत राहिले, त्याच्यामुळं बनविलं नाही. तर तुम्हाला पण प्राण्याची दया माहिती का नाही नक्की कळवा मला. मला तर खूप खूप आवडतात बघा मांजरं, कुत्रे नाही पण मांजरं आवडतात मला. मांजराची सेवा, तिला मटण आणून पाय कोंबडीचे आणून टाकते खायला तिला आता. आणि पहिलीची मांजर तर अशीच आम्हाला धार्जिणी नसल्या नाही, पण तरी पण लई जीवाळ लावते मी मुक्या प्राण्याला.
लय आणते ते कोंबडीची.
हिलाच नाही कोणी पण आलं असलं तर मांजरी मी दूध ठेवते, स्वतःचं कमी करते खायचं, पण त्यांना देणार खायला. काय मागतं हो दुसरं ते जेवायला, हातानं त्याला काय करता येतं का, खात काय आणता येतं ते तेवढ्याशा तुकड्यासाठी जवळीक साधतं ते कुणाला तरी आपलंसं करावं वाटतं त्याला, म्हणून मग मी त्याला जीव लावते. आणि तो का ती दुःख झाल्यामुळं मला पण वाईट वाटलं. मारले कुणी, काठी घातली का कुणी पायाला चावलं काय माहीत नाही, पण चिरगळलं होतं दुःख म्हणून त्याला हळद गरम करून टाकली मी आणि बँडेज पट्टी लावली दोन दिवस, पण काय फरक पडणार, ती काढायला लागली सारखीच. तर आता पट्टी बसून पॅक केले तिला, काढून बघा तेव्हा उड्या.
छट. हो.
चक्कर तुला जा.
इकडं ये, इकडं इकडं ये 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 इकडं. उळायला लागली, त्याला चालताच येत नाही.
धर.
काय करायचं आता, किती दिवस लागून माहीत नाही दुखणं बरं व्हायला.
उड्याच मारतीये.
आमची मांजर बोलते माहिती आहे का तुम्हाला?
नाही लय लय बोलती बोलती लय बोलती.
हां बोलते, तिला विचारा तुम्ही. माऊ काय झालं बाई, काय झालं सांग जरा.
हा.
बघा बोलती का नाही? हां दुःख झालंय म्हणा, मला चालता येत नाही आम्हाला. हां तेव्हा ती बाहेर कुणाचं तरी आले वाटतं मांजर आता. चला तर मग आमचं मांजर कसं बोलते ती तुम्हाला कळलंच असेल आता. दुःख झाले म्हणून सांगते, दयामयाने सांगते.
हम्म, चल. हम्म.
अशी तर मांजर आमची गुणाची आहे म्हणून जीव लावते मी.
काढला तिचा हिडवा
बाय बाय. सांगा म्हणावं आमची मांजर कशी, तिचं दुःख जाणून घेणार मीच आहे या घरात. माझ्या नवऱ्याला मांजराचा काटा पाटा आहे, बिलकुल आवडत नाही. मांजर दिसली रे दिसली, घेतली काठी. तेव्हा तिथं काठी ठेवली ती कोपऱ्याला, काठी ठेवली मारायला.
तेव का
पण आता ती झोपल्यात ना म्हणून नाईट करून आले ना, झोप चालली इकडं, म्हणून मी त्यांना त्या मांजरीला हे करते. नाही तर तिनं की त्या मांजरीचं काय खरं नाही, नसलं तरच तिचा चान्स आहे घरात, नाही तर ती ना विचारता नाही तर मारणार झपकन ती. मग ती भिवून ती मांजर थांबतच नाही त्यांना.
थांबतच नाही.
हा अशी अशी आहे, त्यांना आवडत नाही, मला आवडते.
तर आहे
जाऊ द्या, मुख्य प्राण्याचा दुवा घेतलं तर कधी ना कधी लेकरा बाळाला मेवा भेटला तर भेटत, म्हणून मी सेवा करते. कसा वाटले आमची मांजरी कशी बोलती बघा.
आशीर्वाद.
Bye bye.
Bye bye.
तर हो का आमच्या आईला बी आवडायला लागलाय बरं का, कधीसुद्धा आवडत नव्हती मांजर आहे का नाही. हो का तिच्यासाठी ब बिस्किटं पाळून ठेवते आमची आई तेव्हा त्याच्या त्या पिशव्याने. तिनं आली का एक दोन बिस्किट टाकणार कधी पण आलं की, आहे ना.
काय करावं मग प्राणी.
जीव लावला का नाही तुम्ही? हां लावलीच का नाही जीव?
हम्म.
हां आवडते का नाही तुला मांजर?
नाही ते
हां किती आणि ती मयाचीच आहे मांजर तशी गुणाची, माय माऊली.
आवडते. हम्म. अहो, म्हणजे मागून घेते ग, भूक लागली का असं वशीर जात नाही, मागून घेते या.
हां तो का काय करायचं त्या पायाने त्या चालताच येत नाही तर.
हं,
माऊ इकडे बाय. चला तर मग मांजर गुणाची आहे म्हणून जीव लावतो. Bye bye. कसं वाटलं आमची मांजर बोलते का नाही खरोखर सांगा नक्की.
चल, चल.